होती खाली पाण्यात. तर बघा आज आहे ना आपल्या घरा शेजारी जी गवत झाले ना त्याच्यावर ही औषध फवारायचंय, है का नाही?
घरा शेजारी नाही बाबा, रानात मारायचे.
रानात पण मारायचंय पण घरी पण मारायचंय, म्हणजे घराच्या कडन जी गवत झाले ना पावसामुळे. तर आज मस्तपैकी ऊन पडलेलं, त्यामुळं घरातले सगळे कपडे इकडं वाळायला टाकले बघा मस्तपैकी. तर आज लय दिवसात ना पाऊस पडले आहे का नाही हो? रोजच पाऊस होता बघा, तरी येणार.
हम्म.
हे बघा आभाळ कसं झालंय. तर आता इकडं पंप, लिंबू पण असतं काय?
हम्म.
लिंबू का?
मस्त.
लिंबू पण ह्यांनी पिळले बघा. तर लिंबू असतं का नसतं नक्की सांगा कमेंट करून, असतं म्हणते तर.
मस्त.
तर
जे शेतकरी त्यांना माहित, त्यांना सांगायची गरज नाही.
तुम्ही शेतकरी आहेत काय?
हम्म.
होय, ही शेतकरी आहेत बघा.
मग शेती असल्यामुळे काय शेतकरी नसतं काय?
बर, इकडं ह्यात काय आहे?
सगळे शेतकरी असते का? हा, त्यात हे
ह्यात काय आहे? साखर.
साखर नाही, त्यात हे काय म्हणते त्याला?
हं. काय म्हणतात शेतकरी आहेत का तुम्ही? तुम्हाला माहित नाही होय.
हम्म.
इकडं औषध बघा वेगवेगळी, कसं लिंबू चिरतात.
त्यात काय माहिती आहे का? ती आहे urea.
Urea urea
urea urea हे म्हणलं तर जमत.
बर, तर अगोदर इथं फवारायचं मग रानात जायचं.
कुठं?
इथं घरात कडन डायरेक्ट रानात जायचं काय?
आधी राहणार. हम्म.
होय बर, मग शिल्लक राहिलं तर इथं मारायचं. तर तुम्हाला मी गवत दाखवते. आणि इकडे बघा पाणी सोडलंय तळ्यात, वरचं आले पाणी.
पाणी सोडलं, वरच आलं पाणी खाली.
हे बघा आपल्याच घरापुढं पाणी येतंय. आणि चारी त्यामुळे बघा इथं साठून बसले बघा. इथं किती पाणी साठले, तिकडं नाही. इथनं असं पाणी येतंय आणि इथं साठते बघा आमच्या दारातच, पुढं पण जायना. तर बघा किती गवत झाले. याच्यामध्ये काय काय झाड आहेत ना मी दाखवते तुम्हाला. आता नवीन नवीन लावलेली झाडं. तर इकडे बघा इथं लावलंय ही कढीपत्ता आणि इकडं शेवगा वगैरे आहे बघा. तुम्हाला ओळखू येते का नाही काय माहित त्यात गवताने. आणि इथंही बघा कारलं, कारल्याला ना इकडं फुलं आले बघा लय दिवसात ना. आणि इकडे बघा पेरू, पपई वगैरे सगळं काय आहे. हे बघा पपई, पपईला डोळा आलाय. आणि इथं मम्मीने ठेवलंय बघा नारळ लावायला. त्याला त्याला कोंब आला की मग इथंच लावून टाकायचा. हे पण तसंच आलंय बघा, घरातच ह्याला लावलेला, त्याला कोंब आलाय मस्तपैकी, ती पण चिटाकला. आणि इथं पण आंब्याचे झाड आहेत, पण ह्या गवतामुळे काय सगळे बुजून गेले. हे बघा पुदिना कसला भारी चिटकलाय. तर बघा हे गुलाब, गुलाबाला मस्तपैकी कळ्या आल्या. तर तर चला आमचा बी दसरा काढायचा आहे, पण पावसामुळं काही खरं नाही. दसरा काढावं का नाही ती पंचायत पडली. घरातलीच कपडे सुका नाही तर आंघोळीची रोजची, आणि दसऱ्यात ल्यापाटी हिन काढल्या कशी सुकायची काय की.
चला मग काय, चला की रानात.
हा जाऊ.
मी कडवंच्या काढणार आहे रानात जाऊन. तर आता ही बघा युरिया टाकते ते. साखर दिसते का सेम?
खाचीन साखर नाही.
साखर नाही असं कुठेतरी मला साखर खायची. इकडे झोपली बघा जिमी. जिमा काय जिमे तो
पाणी पाणी होतं, पाणी पाणी होतं.
हम्म पाणी पाणी होतं. बरं
स्ट्रॉंग मारायचं.
स्ट्रॉंग आहे काय ते, असू द्या.
हम्म. हवे ते.
तर चला आता जाऊयात रानात. रान इथनं ह्या कडेला आहे ना
हम्म.
रस्ता. काय तो जाणे तो मला तर लय भ्या वाटते.
जाने दोघा खालचं चक्कर लाव.
हे बघा खाली चिखल
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया यो पाणी
गाडी बघ कुठे खाली दाखव गाडी.
मला तर भ्या वाटतंय.
मला ये लावली.
बंद निघतो ह्याला सारखं सारखं. हे बघा टायर किती आत गेलाय.
मस्त का?
हो चला निघालो बाबा. नेहमी गाडी तर चिखलात होती, खाली पाण्यात.
नेहमी पाण्यात नेहमी चिखलात होते असं
तेच की
गाडी तुला.
भ्या वाटते घसारती गाडी. हे बघा.
चला बघा रानात आलोय. तर बघा गाडीचं काय हाल झाले. गाडी तर पूर्ण पाण्यात डबली होती, तुम्ही बघितलीच होते. तर चला बघा इकडच औषध राहिले, असं कडने मारायचं. तर एवढं घेतो हो भरून. तर तो काय कर,
हम्म
चप्पल इथं सोडतो आता.
झाले
चप्पल आता काय होणार नाही, रानात आहे चप्पल. तर चला माझी मशीन काढली बाहेर. तू काय कर आपलं कडवणच्या गोळा कर आणि इचू पाटाचं बघ.
कडवांच्या
येतानाच आम्हाला एक साप आढळलाय, गाडीपासून सगळा पळत होता.
काळ भंगार होता.
मग काय बघायचं असतं की.
चला
तर चला तू लाग आपल्या तुझ्या कामाला, मी लागतो माझ्या कामाला.
<laughs> चला जाऊयात आता, बघू कडवंच्या परत होळीत काय हाल आहे त्यांचं. ते वारं तर सुटलंय, भ्या वाटते मला, कारण मग अशीच एक साप बघितला. चला त्या आवाज येतोय कशाच तरी इथं. अ चला इकडं, मला सोडवा तिथं, मला सोडवा त्या रानात. चला, मला इथं भीती वाटते. याच्या अगोदर पण रानात आलती ना मी मम्मी, तेव्हा इथनं साप गेलता आणि आता तिथं होता रस्त्याला. मोबाईल वगैरे काढूस तर तो निघून गेला. तिथनं अडचण आहे बघा तिथनं जायला. चला की का जाऊ मी? जाऊ दे, गेलं ते फवारायला. आता जाते मी तिथे एकटीच. चला आली आली बघा रानात, बघा रानात. ही ना ह्याच जागे होतं ते झालंय बघा. गवत ती तर काय उपटून सुद्धा निघत नाही. तेव्हा आता औषध फवारायला लागल. आणि आता उडीद बघू, उडदाचं काय हाल आहे तर. हे बघा उडीद, आता ह्यातले शेंगा आहेत तर कडकच. हे बघा. तर चला आता वेळ आणलाय मी. आणि इथं पण एक आहे बघा. आता घेते याला उलतं पालतं करून आणि कडवंच्या पण तोडते. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ते तिकडे औषध मारते तर, आणि मी घेते आता इथलं काम करून कडवंच्या तोडते दमाने. हे बघा इथं आता कडवंच्याचा वेल सापडलाय मला. आणि इथं काहीतरी फुसफुस करते माझ्यापासून. मला तर भीती वाटते. ती तर त्या कोपऱ्याला मीच एकटी इथं राहणार आहे. तर असू द्या. हे बघा कडवंच चांगलं आहे. हे बघा कडवंच. तर चला आता घेते मी कडवंच तोडून आणि उडीद पण उलटा पालता करते जरा, बघते काय उडदाचा हाल आहे तर. हे बघा इथं पण आहे कडवंच. हे बघा उडीद. ही बघा भुसा पांढरं पांढरं झालेला.
रानातलं औषध मारून झालंय. तर इकडे कडवंच्या काढते स्नेहल. काय करते? कडवंच्या काढते खाण्यासाठी त्यांना. तर या कोणाला कडवंच्या खायचे असले तर आमच्या घरी या बिंदास. तर काय झालंय, पावसामुळे उडतो का कुठेही पसरलाय बघा. इकडं पसरलाय, इकडं पसरलाय, इकडं पसरलाय, इकडं पसरलाय. गवत परत वाढायला लागले. तर मी काय करतो, मी काय करून घेतो आता, ही गवत आहे ना जरा जरा मोठं दाट आलेलं, ते जरा काढून घेतो. म्हणजे इळ्याने कापून घेतो, थोडाफार उडीद एका जागेवर गोळा करून घेतो. आहे ना स्नेह? एका जागेवर गोळा करून घेतो की मी आता. हा पंप मारलंय औषध तरी कापून घेतलं म्हणजे निघून जाईल ना ग, खाली मुळापर्यंत पोचून. पानगोड कसं वाऱ्याने फिरतात.
चला. हा बर बर. तर काय चाललंय बरं का आमचं आता सध्या उडीद गोळा करायचं चाललंय. गवत म्हणलं राहू द्या तसंच, आता पाऊस आल्यावर काय खरं नाही, म्हणलं जेवढा उडीद गव्हाण तेवढा करू. तर काय केलं बरं का, इथं एक डिप्पू केलाय, पुढे एक डिप्पू केलाय. तर काय करायचं, हे सगळं एका जागेवर गोळा करायचं आणि एकदमच तिथं नेऊन ठेवायचं, म्हणजे एकावर एक, म्हणजे कसं हालत नाही आणि डुलत नाही, आहे का नाही? बरोबर आहे ना सुटी?
ते ते आणले ना आपण घरला टाकायला, धडप टाकायचा.
हां दडपा. तर काय कर जर ही खुरपी, आणि मी काय करतो आता ही नेतो सगळं आणि तिकडं ठेवतो एका जागेवर डिप्पू.
हम्म चालेल.
हां
क्लोज बॅटरी वीस टक्के. हो एकदाच नेता सगळं, पाडू नका आणि तुम्ही बी पडू नका, चप्पल नाही घातली तेव्हा खाली सांड सांड चाललेत. दमानी न्या. गेलं बघा माझ्यापाशी दिलंय, मी अर्ध इथंच आहे. चला मी घेते आता इथलं गोळा करून. बघा वातावरण कसं झालंय. टाकलं फेकलं का इथनंच फेकलं का? काय म्हणता काय मग? येऊ
चला तिकडं मला देव काढू
धरा.
तिकडं राहिलं. आता बघा एवढं गोळा करून झालं, ह्याच्या खाली दाबतोय चेपतोय. तर बघा इकडं बऱ्यापैकी असं गोळा केलंय बघा अजून तर बरेचसे राहिलेत. एवढं गोळा करतो आणि आम्ही जातो घरी. दडपाव आहे पण राहू दे, एक गटुडं आणायन जाईन का सगळे गटुडं दडप्यात? बर बर आलो दडपा घेऊन मग. काय झालं काय झालं बघितलं का पक्षी मित्र हो कसले भारी चालले बघितलं?
पक्षी आले. करा ना थोडं.
हा जम करतो. हे बघा कसं चालल्यात. तर मी कसं चाललंय अजून एवढं बोचका गज भरलंय.
सोड नका ते नीट धरा.
तर चला एकदा जोरशे बजरंग बली की जय.
जय. सोडा सोडा सोडा
नाही नाही चल जेवढं आहे तेवढं आहे चल. ढगा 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 ढगा. काय कुठं? चला रानातलं बऱ्याचशी बऱ्यापैकी काम झालं म्हणायचं. थोडं औषध फवारलं. तर इकडं ठेवलं आपला उडीद. हो असं उडीद सगळं ठेवलंय आणि असं मस्तपैकी वातावरण झालंय. हा दाप लागल्यानं झालंय थोडं, कामाची सवय नाही आहे की नाही. तर चला निघूया आपण घरी. हा
घरी निघूया चला.
आता आहे थोडं औषध, मग राहिलेलं घराच्या पाठीमागं मारायचं का का मारू इथंच?
हम्म घरच्या पाठीमाग मारायचं.
थोडं औषध राहिलंय ते आपल्या घराच्या पाठीमागं मारावं आणि इथं चला निघूया मग.
हम्म.
चला आम्ही जातो घरी, तुम्ही बघा कंटिन्यू ब्लॉग है ना.
हे बघा काय काय काढलं मी.
काय काय काढलंय तो? कोथिंबीर काढलंय.
कोथिंबीर काढलंय, परत मिरचीचं रोप काढलं.
होय, बरोबर, चालतंय.
हम्म.
चला मग निघूया घरी, सारखं निघायचं पण चला टायमिंग बी झालंय भरपूर रानात कोण.
घरी. बरं चल, जाऊ दे.